भागवत कथा ऐकायची आहे. ऐकायची कशासाठी? कामधंदा सगळा सगळा घरातलं सोडून द्यायचं आणि सगळ्यांनी इथं येऊन बसायचं कशासाठी? हे पण समजलं गेलं पाहिजे. कशासाठी ऐकायचंय? कारण जगावं कसं ही गीता सांगते. जन्माला आल्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत किंवा मरेपर्यंत जगावं कसं हे सांगते कोण? गीता. परंतु मरण मंगलमय कसं करावं हे सांगतं श्रीमद भागवत. मग भागवत कशासाठी ऐकायचंय? अहो, जो आला त्याला जायचंय एक ना एक दिवस. जो इथे आला ना मृत्यू लोकामध्ये, तर त्या प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचंय. मग जायचं कसं? कुठे? घरी का? मग कुठे? हो, हा नरदेह भगवंताने तुम्हा आम्हाला दिलाय. या मृत्यू लोकात जन्माला आलोय, परंतु एक ना एक दिवस काय करायचंय आपल्याला? परत जायचंय. मग इथं आलोय ना, तर जायचं कसं? शेवट कसा गोड करून घ्यायचा? शेवट याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मग आपला, तुमचा, आमचा सुद्धा शेवट गोड व्हावा याच्यासाठी भागवत ऐकायचंय. भागवत कशासाठी ऐकायचंय? आपला सुद्धा शेवट म्हणजे मरण मंगलमय व्हावं, जन्माला आल्याचं सार्थक व्हावं. का जसा आला तसा नाही ना?